अमरावती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पांडा यांची वस्त्रोद्योग आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर डहाणू पालघरच्या सहाय्यक जिल्हाधिकारी संजिता मोहपात्रा यांना अमरावती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्त करण्यात आलंय. संजिता यांनी सोमवारी आपला पदभार स्वीकारला. दरम्यान त्यांनी विविध विभागांना भेटी देऊन अधिकाऱ्यांशी संवाद साधला.
बदलीचे आदेश बुधवारी धडकले होते. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात येत आहेत. याच शृंखलेत 17 सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. यात अमरावती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांचाही समावेश आहे. अमरावती जिल्हा परिषदेच्या नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी सोमवारी आपला पदभार सांभाळला. यावेळी संचिता मोहपात्रा यांचं जिल्हा परिषदेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्वागत केलं. दरम्यान त्यांनी विविध विभाग प्रमुखांशी चर्चा करून जिल्हा परिषदेतील विविध विभागांना भेट देऊन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. शिस्तबद्धता, वेळेचं व्यवस्थापन, पारदर्शक आणि गतिशील प्रशासन तसंच नियोजनबद्ध कार्यप्रणालीच्या माध्यमातून संजिता मोहपात्रा यांनी डहाणू पालघर इथं सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून कामकाज हाताळलं आहे. अमरावती जिल्ह्यात कामकाज करताना त्यांचा प्रशासकीय कार्याचा अनुभव निश्चितच वापरला जाईल. कुपोषण निर्मूलन असो किंवा पाणी टंचाई, यासोबतच आरोग्यविषयक सोयीसुविधा उपलब्धता आणि थेट भेट, ऑन the spot पाहणी आणि बैठकीच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यातील शासनाच्या लोककल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी आपण प्रयत्नरत राहू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
अमरावतीला आज मी रुजू झालेले आहे, आज मुख्य कार्यकारी अधिकारी अमरावती. तर अमरावतीमध्ये भरपूर माझ्यापूर्वी IAS अधिकारी आलेले आहेत आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. माझ्या आत्ता अमरावती माझ्यासाठी एक नवीन जिल्हा आहे आणि ह्यामध्ये काही स्पेसिफिक गोष्टी आहे ज्यामध्ये आपण लक्ष मी देणार आहेत. जसं की मालन्यूट्रिशन असू दे, ज्यासाठी आपण भरपूर वेळा चर्चा करतो, एज्युकेशनच्या स्पेसिफिक सेक्टर असू दे. आणि आत्ता जेव्हा जेव्हा मला पूर्ण जिल्ह्याबद्दल माहिती पडेल की ह्यामध्ये अजून काही अडचणी आहेत, तर त्यांना प्राधान्य देऊन कसं प्रॉपरली कामं आपण करून घ्यायचे त्यासाठी मी लक्ष देणार. आणि जिल्ह्यामध्ये जे अडचणी आहेत, अडीअडचणी आहेत, त्याचं प्रॉपरली कसं निवारण माझ्या पूर्ण जिल्हा परिषदेच्या टीमसोबत आपण डिस्कस करून त्यामध्ये कसं त्याचा मार्ग काढता येईल त्यामध्ये आपण प्रयत्नशील राहू. आता ऑलरेडी अविशांत पांडा साहेबांनी भरपूर स्कीम्स लॉन्च केलेले आहेत, तर ते मी एकदा अभ्यास करणार आणि त्यामध्ये कसं इम्प्रूव्हमेंट करून अजून काय त्यामध्ये नवीन करता येईल त्यामध्ये पण लक्ष देणार. सध्या एकटंच आजच येऊन आणि आत्ताच 4-5 स्कीम्स जरी मी अनाऊन्स करून टाकले आणि ते प्रॉपरली इम्प्लिमेंट नाही झालं तर it is not proper. एकदा जाऊन स्पेसिफिकली ग्राउंड रियालिटीज काय आहे, काय अडचणी स्पेसिफिकली आहे, मालन्यूट्रिशनचे भरपूर बॅक फॅक्टर्स असतात ज्यासाठी एक जागाला मालन्यूट्रिशनच्या अडचणी असतात. सो आत्तापर्यंत इम्प्रूव्हमेंट बऱ्यापैकी आहे जे मी आता माहिती घेत होते आणि अजून आपण तसं कसं इम्प्रूव्ह करू शकतो त्यासाठी आपण लक्ष देऊया.